नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 7 ऑगस्ट वार गुरुवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 6000, किमान दर 200, कमाल दर 1389, का सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक 500, किमान दर 251, कमाल दर 1303, सर्वसाधारण दर 1251 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 12,500, किमान दर 300, कमाल दर 1407, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1500, किमान दर 200, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. छ. संभाजीनगर आवक 4919, किमान दर 400, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. मुंबई आवक 8958, किमान दर 900, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. पुणे आवक 8596, किमान दर 500, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल.